सभापती महोदय, हा जो प्रकल्प आहे पवना इंद्रायणी असेल किंवा मुळामुठा नदीचा असेल, या संदर्भामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पंढरपूरच्या मागच्या पूजेच्या अगोदर काही बैठका घेतल्या होत्या आणि त्याच्यामध्ये हा तीन टप्प्यामध्ये इंद्रायणी आणि पवनाचा प्रकल्प आहे. एक M M R D A करतोय, त्याच्यासाठी जसं आता सन्मान्य सदस्यांनी सांगितले की सहाशे एकाहत्तर कोटी रुपये सिक्स्टी फॉर्टीमध्ये आहे, sixty percent central government, forty percent P M R D A. दुसरा पवना नदीचा आहे तो दोनशे अठरा कोटीचा आहे, तो देखील सिक्स्टी फोर्टीचा आहे. आणि दोन्ही म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि P M R D A असा संयुक्त प्रकल्प जो आहे तो तेवीसशे कोटीचा आहे, जे जायकाकडनं आपण कर्ज घेतोय. आणि तिसरा प्रकल्प आहे जो M I D C M I D सीकडनं आपण करतोय. एम I D C त्याच्यामध्ये आहे, पर्यावरण विभाग आहे. आणि तो प्रकल्प काय तर एम I D C क्षेत्रातनं जे प्रदूषित पाणी ह्या नदीमध्ये येतं त्याची स्वच्छता करण्यासाठी जो सी ई टी पीचा प्रोजेक्ट आहे तो देखील बाराशे ते पंधराशे कोटीचा, असे तीन टप्प्यामध्ये तीन विभागाकडनं हे काम होत आहे. याच्यामधला पहिला जो भाग आहे तो जायकाचा जो कर्ज मिळवायचा आहे त्यासाठी देखील प्रस्ताव दाखल केलेला आहे. आणि याच्यावर मुख्यमंत्री मोदी यांनी स्वतः परवा आळंदीच्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलं आहे की इंद्रायणी पवना म्हणजे उगमापासून संगमापर्यंत ही जी काही लेंथ आहे नदीची ही पूर्ण शुद्धीकरण होणार आहे, हे स्वतः माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात सगळ्यात सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की उशीर झाला. उशीर कशामुळे झाला तर एन जी ओ काही कोर्टामध्ये गेल्या, कोर्टाने काही निर्देश दिले आणि कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे हा सगळा डी पी आर बनवायचा होता, म्हणून या सगळ्या प्रकल्पाला उशीर झालेला आहे.
सचिन.